घटस्फोटाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे, हे आपल्याला कशा प्रमाणात कमी करता येतील? हा म्हणेल मी त्याची जिरवेल, तो म्हणेल मी याची जिरवेल, माझी ही ओळखी ती ओळखी आहे. ओळखी सर्वांच्या असतात, परंतु जेव्हा कौटुंबिक नातं आणि कौटुंबिक हे जेव्हा येतं, एक देवाणघेवाण येतं एक, तर यामध्ये राजकारण यायला नको, वादविवाद व्हायला नको. तर ज्यांचे कोणाचे आपल्या समाज बांधवांचे जे काही वादग्रस्त प्रकरण चालले असतील ते समाजाच्या माध्यमातून थोडक्यात कसे मिटवता येतील. आणि एखाद्याचं जर जुळतच नसणार, लग्नापासून ते आतापर्यंत 10 ते 12 वर्षात भांडण चालत असतील, तर हे असे प्रकरण ताबडतोब मोकळे करा, त्याला अडकून ठेवू नका. आणि ज्यांना काही थोडंफार एक असेल की बाबा हे तार जुळणारे आहेत, यांना सामाजिक बांधिलकी आहे, दोन चार लोक समाजाचे बसून त्यांना खरोखर जुळवा. पण जे जुळणारेच नाही आहेत, आपल्याला माहिती आहे की सतत वाद चालणार आहेत, तर असे प्रकरण ताबडतोब मोकळे करा की जेणेकरून समाजामध्ये त्या मुलींचंही भविष्य पुढे उज्ज्वल असेल आणि त्या मुलांचंही भविष्य उज्ज्वल असेल. आज तुम्ही कोर्टामध्ये केस टाकणार, वादविवाद होणार, 10-10 ते 15-15 वर्ष कोर्टामध्ये चकरा मारणार, त्यामुळे मुलीचंही भविष्य फ्युचर झिरो होईल आणि मुलाचंही फ्युचर झिरो होईल. त्यामुळे आपण आपल्या समाजामध्ये कमीत कमी वाद कसे होतील, कौटुंबिक विवाह चांगले चांगले कसे जुळतील आणि नातं लग्न समारंभ जुळवताना आकर्षित होऊ नका. तुम्ही त्यांच्या कुटुंबाची माहिती घ्या, भावकीची माहिती घ्या, नातं गोतं बघा. तर नातं गोतं, आपुलकी, प्रेम हेच महत्वाचं आहे. आजकाल सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये अनेक लोक आकर्षण होतात, पण आकर्षण असताना आज जे प्रेम आहे, जे भावकीचं प्रेम आहे, जे बंधुत्वाचं प्रेम आहे, जे आपले आपसामध्ये गावामध्ये जे प्रेम